हा, आता टप्पा बरोबर पडला बघ ईडी म्हणल्या म्हणल्या. एकनाथ शिंदे साहेबाचा एक जवळचा माणूस जेव्हा ईडीनं ताब्यात घेतला, त्यांना तिथून भाजपवाले आता कोण दाब देत होतं काय नवीन सांगायची गरज नाही तुम्हाला. ऐ कसं करतो, हा टरबूज का खरबूज बघा तुमच्या तुम्ही तिकडे कसं करतो, येतोच आमच्यासोबत पक्ष फोडून का जातोच जेलात. ती म्हणलं आयला मुख्यमंत्री झालेलं का वाईट आहे, तिकडे जेलात पालतं पडण्यापेक्षा गेलं तिकडे घेऊन पक्ष घेऊन सगळंच तसंच. तेवढं होतंय नाही तेवढं तर भाई और बहनो 70,000 करोड का घोटाला किसने किया? आणि ती ajit pawar सातव्या दिवशी कोणच्या मंत्रिमंडळ, कुणाच्या? भाजपच्या. आणि खातं कोणचं? का म्हणले ह्यांना 70,000 कोटी खायचा माणूस आहे म्हणले, ह्याच्यासारखा चांगला खाणारा माणूस कुठं आहे म्हणले दुसरा. आणि पुन्हा तिसरं कोण? हे कटकारस्थानी कपटी भाजप. ज्या भाजपनं महाराष्ट्रातलं राजकारण नासून टाकायचं काम केलंय, शेतकऱ्याला देशदोडीला लावलंय, इथल्या युवकाच्या नोकऱ्या त्या मोदीच्या पायाशी घालायचं काम केलंय. वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असल, एअरबस सारखा प्रकल्प असल, घालीन लोटांगण वंदीन चरण, जाऊ दे गुजरातला. आणि तुमच्या नोकऱ्याचं काय? वेदांता फॉक्सकॉन जर पुण्याला आला असता तर 2 लाख पोराला आपल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या. कुठं घातला? गुजरात ग माय.